आम्ही एक निमित्त मात्र आहे. साईबाबांनी त्यांच्या काळात रुग्णांची सेवा केली. बाबाच आम्हाला हे बाबांनीच आम्हाला बुद्धी दिली आणि त्याप्रमाणे आम्ही ही सेवा निरंतर करणार आहोत.
श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara Eye Hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं असून गेल्या दोन्ही शिबिरांना मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा तिसऱ्या शिबिराला देखील वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांनी व गरजू रुग्णांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. यावेळी उपस्थित डॉक्टरांच्या टीमनं नेत्र तपासणी करत मोफत औषधे रुग्णांना दिली आहे. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi येथे ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिर अतिशय उत्साहात पार पडलं असून नेत्रसेवा हीच साई सेवा अशा भावनेनं आम्ही शिबिर आयोजित करत आहोत. साईबाबांच्या आशीर्वादानं सुरू झालेली ही सेवा आणि मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता यापुढील काळातच अशी शिबिरे घेत गरजू रुग्णांना जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्याचा ट्रस्टचा प्रयत्न राहील, असे ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील व सौ संगीता अरुणराव गायकवाड पाटील यांनी म्हटलं आहे. तर उपस्थित लाभार्थींनी आपली भावना व्यक्त करताना श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि गायकवाड कुटुंबियांचे आभार मानले. तर आज मा तब्बल सहाशे ते सातशे रुग्णांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला.
ओम साईराम. मी अरुण गायकवाड, लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचा आता अध्यक्ष पण झालेलो आहे आणि आमच्या ट्रस्टच्या वतीने आम्ही गेल्या तीन महिन्यापासून क्या एक नेत्र तपासणी, मोफत तपासणी व मोतीबिंदू शिबिर, मोफत मोतीबिंदू शिबिर याचं सगळं आम्ही आयोजित करत आहोत. आणि ह्या एक बाबांच्या संकल्पनेनुसार, बाबांच्या आशीर्वादानुसार आम्हाला एक अचानक जाणवलं की वृद्ध लोक हे वयस्कर आणि खेडेपाड्यात राहणारे लोक हे डोळ्यांची काळजी त्यांच्याकडून घेतली जात नाही, कुटुंबाकडून पण त्यांची काळजी नीट घेतली जात नाही, बऱ्याच ठिकाणी त्यांना ऑपरेशनला पण जाता येत नाही. तर त्यामुळे आम्ही एक निर्णय घेतला की अशा प्रकारचे मोतीबिंदू शिबिर आणि जे पनवेलला शंकरा I hospital जे आहे, R Jhunjhunwala Shankara Eye Hospital यांच्या आणि आमचे साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने अयोध्या हॉस्पिटल शिर्डीच्या जागेमध्ये आम्ही हे हा उपक्रम राबवत आहोत. आम्ही हा उपक्रम घेतला, प्रथमच उपक्रम घेत होतो, परंतु पहिला उपक्रम प पहिले शिबिर, दुसरे शिबिर आणि आज हे तिसरे शिबिर निरंतरपणे लोकांचा एक स रुग्णांचा एक कामाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं खूप आनंद होत आहे आणि हे काम निरंतर चालू राहील हे आम्ही आणि चालूच ठेवणार आहोत. त्याबद्दल म्हणजे म सर्व जनतेने बिलकुल निश्चिंत राहावे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा आम्ही ख रुग्णांकडून कोणत्याही प्रकारचा खर्च घेत नाही. सर्व प्रकारचे जाणं येणं राहणं, त्याच्यानंतर तपासणी, ऑपरेशन सर्व काही मोफत आहे. आम्ही आम्ही एक निमित्त मात्र आहे. साईबाबांनी त्यांच्या काळात रुग्णांची सेवा केली. आमचे त्या काळामध्ये खूप रुग्णांची त्यांनी सेवा केली. त्यांची त्यांनी जे उदी द्यायचे त्या उदीमुळे रुग्ण बरंच होत आहेत, आजसुद्धा तेच आहेत. आणि त्या सेवेचा एक निरंतरपणे ही चालू राहावी, हे निरंतरपणे बाबांची बाबाच आम्हाला हे बाबांनीच आम्हाला बुद्धी दिली आणि त्याप्रमाणे आम्ही ही सेवा निरंतर करणार आहोत.
आज कामगार दिनानिमित्त ह्या तिसरं मोतीबिंदू मुक्त शिबिर आयोजित केलेलं आहे आणि तिसऱ्या शि शिबिराला शिबिराला प्रचंड उत्स उत्साहाने लोक आलेले. मागचे जे ऑपरेशन झाले ते सगळ्यांचे सक्सेसफुल झाले, ते लोक खूप आनंदी आहेत. त्याच्यामुळे त्यांनी अजून त्यांच्या नातेवाईकांना सगळ्यांना घेऊन ते या शिबिराला उपस्थित झाले. पहिल्या शिबिराच्या वेळेस मनात थोडीशी धाकधूक होती की लोक येतील का, कारण आपल्या इथं मोठं हॉस्पिटल आहे आणि आपल्या इथं म्हणजे ट्रस्टला लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टने जे आव्हान केलं होतं पहिलं की मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान, हे हे ब्रीद वाक्य घेऊन पहिल्या शिबिरात आम्ही उतरलो होतो. थोडीशी धाकधूक होती, येतील का, लोक विश्वास ठेवतील का, पण पहिल्याच शिबिराला प्रचंड प्रचंड गर्दी झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या शिबिराला त्याच्या दुप्पट गर्दी झाली आणि आज तर शि दोन बसेस आणलेल्या आहेत, बसायला जागा नाही आहे. सकाळपासून लोकांनी एवढ्या उन्हात पण गर्दी केलेली आहे. साईबाबांच्या आज्ञेशिवाय तर शिर्डीच्या झाडाचं पान सुद्धा हलत नाही, त्याच्यामुळं बाबांच्याच आशीर्वादामुळं हे सगळं रुग्णसेवा हीच साई सेवा आणि ईश्वर सेवा हे आम्ही मानतो आणि त्याच्या बाबांच्या आशीर्वादामुळेच हे सगळं घडून येतं. आज वयोवृद्ध लोकांना थोडंसं म्हणजे डोळ्यांचा तपासणीसाठी थोडं जे डावललं जातं आणि डोळे डोळे आहेत तर दृष्टी दृष्टी आहे तर सृष्टी आहे आणि सृष्टी आहे तर जगणं आहे, हे हे मान्य करावं लागेल. आणि लोकांचं म्हणजे ज्यांचे ऑपरेशन झाले तर ते एकदम आनंदाने येऊन सांगतात की आमचं एकदम व्यवस्थित ऑपरेशन झालं, या गोष्टीचं बरं आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच हे सगळं.
एकदम एक नंबरची बाबांची सेवा आम्ही असं गृहीत धरून गायकवाड कुटुंबाला कुटुंबाला पूर्ण आशीर्वाद देऊ. बाकीचे शिबिरं झाले पण मग ते सक्सेसफुल नाही झाले. जे इथं शिबिर झालं ते सगळं सक्सेसफुल झालं.
डोळ्याचा म्हणजे लय लांब दिसत नव्हतं, आता मला क्लिअर दिसायला लागलं.
अरे विश्वास नसतात. मेतू बिंदू जर झाला तर हे तर मेतू नाही इकडे. मेतू बिंदू तर भारी झालं.
फुकट झालं.
एक इंजेक्शन असं मध्ये त्या याच्यात घातलं बुबळ्यामध्ये. दोन तीन दिवस तिथं थांबलो आम्ही. चहा पाणी व्यवस्था, जेवणाची सगळं काही गोष्टी सगळं व्यवस्थित.
त्रास झाला? त्रास झाला काही?
त्रास काहीच नाही.
आनंदी आनंद.
एकच नंबर.
बहुत अच्छा काम हो रहा है और पुण्य से काम है ये. जो भी काम करे तो बोले कैसे चार आदमी आता है तो गरीब से गरीब भी है, अमीर से अमीर भी है, सब आदमी ट्रस्ट के भी लोग हैं यहाँ पे और उनके हिसाब से सब काम अच्छा हो रहा है. दिख रही पूरा बम्बई में जाकर आना जाना खर्चा है, खाना पीने की है, सब व्यवस्था रखा हुआ है वहाँ. और उनके हिसाब से बोले तो उनके साथ में एक आदमी भी जा सकता है देख रेख के वास्ते, तो उनके भी फ्री है सब खाना पीना रहना. और वहाँ से करके हॉस्पिटल से फिर शिरडी में ला के यहाँ पर ला के उनको पहुँच करते, फिर यहाँ से अपना अपना घर को जा सकते हैं.
चांगली की व्यवस्था इथं?
हा, लय गोड. इकडे येत इकडे.
पैसे
पैसे काय घेत?
काहीतरी घेतले असेल ना? ऑपरेशनचे पैसे बिशे घेतले? काही सगळं फुकट.
लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी. ऑपरेशनचे त्यांनी सहकार्य केलेले आहे, हे आम्ही धन्यवाद करतो, मेहरबानी.
या ठिकाणी मी गेलोच नाही. जे इथं के केलं ना ते इथं ठिकाणी मी केलोच नाही. फक्त मग तकलीफ झाली थोडी. तकलीफ म्हणजे कशी, बुवा चेकअप केला दोन दोन महिने तारीख देतात, त्याचा उपयोग होत नाही. इथं चेकअप केलं की लगेच ऑपरेशन, असं एकदम सुपरफास्ट व्यवस्था, एकदम स सगळ्याच प्रकारचं सहकार्य झालं, काही तकलीफ नाही कोणत्या गोष्टी.
ठीक.
जेवणं खाणं ऑपरेशन वगैरे, राहण्याची व्यवस्था भारी.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.